मंडळी, आपण पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये आलेलो आहे आणि गेल्या वर्षीचा या मैदानाचा हिंद केसरीचा मानकरी होणं कुणाच्याही बसची काम नाही मित्रांनो. आणि गेल्या वर्षी जो हिंद केसरीचा मानकरी झाला होता तो द्वारलीकरांचा हरण्या आता मैदानात उतरलेला आहे मित्रांनो. आणि बैलाचं आता बबलू शेट काय नाहीत, त्यांची घरची सगळी मंडळी किंवा मित्रमंडळी या ठिकाणी आहे. आणि खरोखर एक हिंद केसरी गेल्या वर्षीचा मानकरी, त्याचबरोबर भारत केसरी गेल्या वर्षात, म्हणजे गेल्या पूर्ण वर्षात ज्या सगळ्यात दोन मोठ्या शर्यती झाल्या त्या शर्यतीचा मानकरी आत्ता हरण्या, मालकासाठी पळणारा, मालकाच्या प्रेमासाठी पळणारा बैल मैदानात उतरलेला आहे. मंडळी बघा, गेल्या वर्षीचा हिंद केसरी निवांत बैलाची आराम चाललेली आणि चारी बाजूनं बैलाला बंदिस्त असं मालकानं बघा, आपण एखाद्या माणसाची काळजी घेत नाही, एखाद्या मुलाची काळजी घेत नाही. बबलू दादांना अनेक मुलाखतीमध्ये सांगितलं की माझा मुलगाच आहे. आणि हरण्यासाठी दादा दादा कुठे गेले? बाहेर आहेत?
बाहेर गेलेत.
काय सांगचाल आता हरण्या उद्यासाठी सज्ज आहे तुम्ही?
हा.
किंवा आतापर्यंत तर बैलांना आनंद दिलायच तुम्हाला, नाव फार मोठं केलंय, उद्यासाठी काय अपेक्षा आहेत?
उद्याची पण आम्हाला अपेक्षा आहेच, अभिमान आहे त्याचा.
उद्याची हिंद केसरी व्हावं म्हणून.
हा. हा, होणार होणार.
उद्या होणार. मित्रांनो, आत्मविश्वास असतोय, आपल्या बैलावरती असणारं प्रेम असतंय. उद्या कुठल्या बैलाबरोबर पाहणार आहे?
लखन.
लखन. मित्रांनो, दोन्हीही बैल, लखन सुद्धा मैदानात 2-3 दिवसापासून मैदानात आहे आणि आज हरण्या सुद्धा सकाळी पळापळी करण्यापेक्षा पुसेगाव मध्येच आहे, 2 दिवस झालं बैल, परंतु आज या ठिकाणी बैलाला आणलेलं आहे, मैदानामध्ये आणलेलं आहे. खरोखर दादा, मी माझ्या चॅनेल तर्फे आणि अखंड लाखो प्रेक्षकांतर्फे आपल्या हरण्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. बैलाला उठवत नाही कारण बसलेला आहे, आराम केला पाहिजे. बघा, निवांत मध्ये बैल बसलेला आहे. गेल्या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी तसाच महान भारत केसरीचा मानकरी द्वारलीकरांचा हरण्या. बैलाचा आराम चाललाय आणि आरामाचा वेळ आहे आणि आपण सर्वांनाही आता आराम करणं गरजेचं आहे. संध्याकाळी उशीर झालेला आहे, शेवटची बाईट टाकतो हरण्याचं, कारण हिंद केसरी मुलाखत घेण्याचं एवढंच काम की तुम्ही म्हणसाल बघा मोठ्या बैल आहे म्हणून मुलाखत घेतली, परंतु हिंद केसरीचा मान बी त्यानं पटकावला आहे आणि त्या मानकऱ्याचा मान ठेवणं आपली गरज आहे म्हणून हा मुलाखत घेतली. थांबतो. जय जवान जय किसान. आणि पुन्हा एकदा सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की हरण्यानं परत एकदा हिंद केसरी व्हावं आणि मालकाचं नाव मोठं करावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. चला.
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 आम्ही
सर्वांची इच्छा आहे.
नाही, होणार 100%.